नमस्कार, मी कमल, मराठी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर अर्ध्या तासात बनवला आजचा चिकन, अर्ध्या तासात बनवला आज घरगुती चिकन मेजवानी. तर मी आज घरी काय काय बनवलं तर तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं प्रथम भात लावून घेणार आहे. तरी कामावरून यायला वेळ झाला, त्यामुळे आज जेवणाला खूप गडबड झाली, त्यामुळे अर्धा तासातच बनवावं लागलं. खूप उशीर झाला, घरी चिकन आणलेलं. तर पहिल्यांदा मी आता कुकरला भात लावून घेत आहे. तर घरी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सगळ्यांना जेवण लागतं. एकीकडे मी गॅस चालू करून कुकर ठेवला आहे आता. तर एकीकडे मी आलं चिरून घेत आहे. एकीकडे मी खोबरंही बारीक चिरून घेत आहे. हे आल्याचे तुकडे आहेत, हे खोबऱ्याचे बारीक काप. आता मी मसाला करणार आहे. इथं मी तीळ घेतलीत. स्वयंपाक करायला आम्हाला खूप आवडतं, त्यामुळे मी स्वयंपाकाला वेळ नाही लावत, झटपट अगदी जेवण होतं. तर इथं खडा मसाला म्हणून मी आता यातले थोडंसं लवंग, दालचिनी पण टाकणार आहे. इथे मी लसूण पण टाकत आहे मसाल्यामध्ये. आता इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहे मसाल्यासाठी. कोथिंबीर मी धुवून निवडून घेतलेली आहे. कोथिंबीरची पेंडी आणलेली ती तशीच मी धुवून निवडून घेतलेली आहे.
तर आता मी मसाला करणार आहे. तर दाखवतोय तुम्हाला आता मसाला माझा झालेला आहे. मिक्सरचं टोपण थोडं घट्ट बसलं आहे, त्यामुळे जरा जोर लावून काढावं लागतं. हे बघा, माझा मसाला पूर्ण तयार झालेला आहे. मी मसाल्यामध्ये फक्त लसूण, खोबरं, आलं आणि तीळ जिऱ्याचं वाटण केलेलं आहे. कांदा वगैरे भाजून नाही घातलेला. तुम्ही पण अशा पद्धतीचं एकदा चिकन करून बघा, छान लागतं चवीला. तर इकडे मी आता फोडणीसाठी कांदा चिरत आहे. तर मी उभाच कांदा चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. एक टोमॅटो घेतलेला आहे. तर प्रत्येक वेळी मी वेगवेगळ्या पद्धतीचंच करतो. कधी कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये करते, तर बिना कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये पण करतो आहे. तर जरासं चवीला छान लागतं आहे वेगवेगळ्या पद्धतीचं केल्यानंतर. तर इकडे मी आता चिकन धुवून घेणार आहे. तर इकडे 1 किलो चिकन आणलेलं होतं. ते कागद मी आता डस्टबिनमध्ये बाहेर टाकणार आहे. तर चिकनचे त्यांनी काप करूनच दिलेले आहेत. आता ते मी फक्त धुवूनच घेणार आहे. तर माझं आता चिकन पण धुवून झालेलं आहे. आता मी चिकनला फोडणी घालणार आहे आणि एकीकडे मी पाणी गरम करण्यासाठी एका भांड्यात ठेवलेलं आहे चिकनमध्ये टाकण्यासाठी. तर कुकर आता गरम झालेला आहे. तर मी 1 चमचाभर तेल टाकून कांदा फोडणीला टाकणार आहे.
तर मी कांदा आता फोडणीमध्ये टाकतोय. असा बारीक गॅसवरती कांदा भाजून घ्यायचा. आपला कांदा भाजला, आता थोडीशी हळद आणि आता हे मी धुतलेलं चिकन त्यामध्ये फोडणी टाकते. तर गरम पाणी घातल्यामुळे चिकन एक दोन शिट्टीमध्ये लगेच शिजून येते. तर मस्त असं चिकन मी हलवून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर मी आता थोडंसं आता मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे ते मटणाला पूर्णपणे आळणी छान लागते, ते आळणीला मीठ लागते. तर हे मीठ टाकलेलं चिकन आता मी हलवून घेतोय. आणि हे गरम पाणी आता मी ते चिकनमध्ये टाकणार आहे. आणि आता वरून कोथिंबीर टाकायची. आणि आता कुकरला टोपण लावून आपण घेऊया.
तर असा मध्यम आचेवर गॅस 2 शिट्ट्यामध्ये चिकन छान शिजते. तर एकीकडे मी चिकन लावले, आता भाकरीची तयारी करायची आहे. मात्र चिकनबरोबर भाकरीच गरम गरम छान लागते, त्यामुळं चिकन मटण वगैरे असले की आमच्या घरी जास्तीत जास्त भाकरी गरम गरम करतो. तर इथे 6 ते 7 भाकरी आता मी करणार आहे. इथे पीठ चाळून आता मी घेणार आहे ज्वारीचं. तर तवा आपला मस्त कडक तापलेला आहे, त्यामध्ये आता आपली उतवणी टाकायची. तर तव्यातल्या पाण्याला उकळी आली की हे पाणी आपल्याला आता पिठामध्ये टाकायचं. आणि हे उलटण्याने छान एकसारखं हलवून घ्यायचं. आणि हे पीठ असं कसकसून मळायचं, त्यामुळे पीठ एकदम छान मळलं की भाकरी चवीला पण छान लागते. तर मी भाकरीचा गॅस बारीक केलेला नाही, तवा आपला कडक अगदी छान तापवायचा. चला आता भाकरी थापून घेऊया. हे भाकरीखाली पीठ टाकायचं आपल्याला. आणि भाकरी अशी थापून घ्यायची.
आणि गरम तव्यामध्ये टाकायची. तर आता भाकरीलाही वरून पाणी लावून घेऊया. आणि भाकरी पालथून टाकूया. हे बघा, भाकरी आपली छान भाजली होती, त्यामुळे पटकन उचलली. भाकरी एकदम छान झालेली आहे. हे बघा, भाकरी ज्वारीच्या पिठाची असून पण किती मस्त दिसायला लागली. आता ही आपण दुसरी भाकरी करून घेऊया. अशा 5-7 भाकऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. तर माझ्या भाकरी पण झाली. आता इकडे चिकन शिजले काय बघतोय मी. तर आपलं चिकन छान शिजलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे 2 शिट्टीत एकदम छान शिजले आपलं चिकन. तर इथं प्रथम मी आता सुक्यासाठी मसाला भाजून घेणार आहे. तर मी तेल टाकलेलं आहे मसाला भाजण्यासाठी आणि भरपूर असा फोडणीसाठी उभा कांदा घातलेला आहे.
कांदा असा एकसारखा परतून घ्यायचा. तर आता टोमॅटो टाकत आहे. आणि आता मसाला टाकायचा आहे आपल्याला केलेला. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला केला होता ते पाणी आपण धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडासा आता गरम मसाला पण टाकणार आहे. आणि लाल तिखट, आपल्याला जर झणझणीत आवडत असेल तर आपण तिखट थोडं जास्त घालू शकतो आणि जर कमी आवडत असेल तर थोडं कमी वापरू शकतो. तर मी इथं 2 चमचे टाकलेला आहे. आणि मसाला आता तिखटामध्ये हे मी पाणी टाकणार आहे, त्यामुळे मसाला छान शिजेल. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला भाजला असला की हे पाणी टाकायचं आहे. तर हे मी चिकनचं वरचं जे पाणी होतं ते आता रश्श्यासाठी काढत आहे.
आणि उरलेले चिकन आता मी हे थोडंसं मी पाणी त्या मसाल्यामध्ये टाकणार आहे, का तर मी चिकनला चव येते, सुक्याला चिकनची चव येण्यासाठी. आणि त्यातलाच थोडा मसाला मी आता रश्श्यामध्ये टाकणार पण आहे. तर मी आता रश्श्यामध्ये थोडा शिजलेला मसाला टाकत आहे. आणि अजून थोडं पाणी मी आळणी रश्श्यातलं पाणी सुक्यावरती टाकत आहे. आणि शिजलेलं चिकन मग आपल्याला मसाल्यात टाकायचं आहे. गॅस मोठा करून आता मी एकसारखं हे चिकन मसाल्यात परतून घ्यायचं. तर आपल्याला आता चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी ताट झाकून ठेवणार आहे. आणि एकीकडे आता रश्श्यासाठी उकळी देणार आहे. तर आता आपलं जेवण मस्त छान तयार झालेलं आहे. अशी रश्श्यावरती वरून कोथिंबीर पसरवायची.
आणि आता आपल्याला चिकनवर पण कोथिंबीर पसरवायची. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.